आपण पाहत आहात खून प्रकरणातील दोन आरोपींवर खुणी हल्ल्याचा प्रयत्न करणाऱ्या पाच जणांना अटक मिरज महात्मा गांधी गुन्हा दाखल झाल्यापासून अवघ्या चार तासात आरोपींच्या मुसक्या वळल्या सांगली जिल्ह्यातील मिरजेतील निखिल कलबुटकी या तरुणाच्या खून प्रकरणातील आरोपी सलीम पठाण आणि चेतन कलबुटकीवर मिरजेच्या चे सिव्हिल हॉस्पिटल परिसरामध्ये खुनी हल्ल्याचा प्रयत्न झाला पोलीस हेड कॉन्स्टेबल राजेश गवळी यांच्या सतर्कतेमुळे अनर्थ टाळा पीएसआय दत्तात्रय पुजारी आणि हेड कॉन्स्टेबल राजेश गवळी यांनी हल्ल्याच्या प्रयत्नात असलेल्या आरोपीला ताब्यात घेतलं त्याच्याकडून एक रिव्हॉल्व्हर आणि त्या परिसरातील एक कोयता जप्त करण्यात आला आरोपी सीसीटीव्ही कॅमेऱ्यामध्ये चित्रित झाला आहे दरम्यान अन्य चार हल्लेखोर त्या ठिकाणाहून पळून गेले होते या घटनेमुळे मिरजेत खळबळ माजली होती मात्र गुन्हा दाखल झाल्यापासून अवघ्या चार तासात महात्मा गांधी पोलिसांनी पाच आरोपींना अटक केली आहे आरोपी वंश दिनकर वाली समर्थ संजय गायकवाड आकाश जगन्नाथ फोंडे वैभव राजाराम आवळे आणि सौरभ प्रसाद पोतदार अशी अटक केलेल्या पाच जणांची नाव आहेत निखिल कलगुटकी खून प्रकरणातील आरोपी सलीम पठाण आणि चेतन कलगुटकी यांना वैद्यकीय चाचणीसाठी मिरजेच्या शासकीय रुग्णालयात आणण्यात आले होते त्यांना रुग्णालयात घेऊन जात असतानाच एक संशयित त्यांच्या जवळ येण्याचा प्रयत्न करत होता पोलिसांना त्याच्यावर संशयाल्याने पोलिसांना त्याला पकडलं आणि बाजूला घेतलं त्याला ताब्यात घेतल्यानंतर दुसऱ्या बाजूला असलेले तिघे जण पळून गेले हल्ल्याच्या प्रयत्नात असणाऱ्या आरोपीकडून एक रिवॉल्वर जप्त करण्यात आले आहे तसेच त्याच्याकडून एक कोयता जप्त करण्यात आला आहे सुरुवातीला एकाने हल्ला करायचा आणि त्यानंतर उरलेल्या तिघांनी हल्ला करायचा असा हल्लेखोरांचा डाव होता मात्र सतर्क पोलिसांच्यामुळे या ठिकाणी अनर्थ टला या घटनेनंतर या ठिकाणी पोलीस बंदोबस्तात वाढ करण्यात आली या परिसराचे सर्च ऑपरेशन सुरू करण्यात आले आणि अवघ्या चार तासात मिरजेच्या महात्मा गांधी ठाण्याच्या पोलिसांनी या उर्वरित पाच जणांना अटक केली आहे नमस्कार मी प्रणील लिल्डा सब डिव्हिजनल पोलीस ऑफिसर मिरज विभाग काल मिरज सिव्हिल हॉस्पिटल या ठिकाणी मिरज उपविभागाच्या अधिकारी अंमलदार यांनी खूप चांगली कारवाई केली होती ज्यामध्ये एक संशयित आरोपी आम्हाला शस्त्रासहित फायर आर्म सहित तिथे सापडला होता त्यामध्ये एक फायर आर्म तसेच तीन राऊंड आणि एक धारदार हत्यार त्याच्याकडनं आम्ही रिकवर केलं होतं सदर गुन्हा गांधी चौक पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये दाखल करण्यात आल्यानंतर गांधी चौक पोलीस स्टेशनचे प्रभारी अधिकारी संदीप शिंदे यांनी गुन्हा दाखल झाल्यानंतर तीन तासाच्या आत उर्वरित चार आरोपींना जेरबंद केलेला आहे यामध्ये संपूर्ण कारवाईमध्ये माननीय जिल्हा पोलीस अधीक्षक श्री संदीप गोगेसर त्यासोबत ॲडिशनल एस पी कल्पना बारावकर मॅडम यांच्या मार्गदर्शनाखाली मिरज उपविभाग मिरज शहर पोलीस स्टेशनचे इंचार्ज किरण चौगुले सा साहेब आणि त्यांचं डी बी पथक त्यासोबत गांधी चौक पोलीस स्टेशनचे इंचार्ज संदीप शिंदे साहेब आणि त्यांचं डी बी पथक या सर्वांनी अतिशय धाडसी आणि अतिशय सजग राहून ही कारवाई पूर्ण केलेली आहे ही सदर गुन्ह्यामध्ये एकूण पाच जणांना आम्ही ताब्यात घेतलेलं आहे त्यामध्ये वंश वाली सोबत सौरभ पोद्दार वैभव आय आवळे समर्थ गायकवाड आणि आकाश फोंडे ही अशी संशयितांची नावं आहेत नेमकं ते कुठल्या कारणासाठी सिव्हिल हॉस्पिटल येथे आले होते आ, ये सर, हा प्रकार त्यांनी केला ह्या सर्व गोष्टींचा तपास गांधी चौक पोलीस स्टेशन येथे गुन्हा दाखल करून करण्यात येत आहे काल मिरज सिव्हिल हॉस्पिटल इथे झालेल्या घटनेच्या अनुषंगाने मिरज उपवाहातील ज्या अधिकारी अंमलदारांनी अतिशय चांगली कामगिरी केली सदर कामगिरीचं कौतुक करण्यासाठी मान्य जिल्हा पोलीस अधीक्षक श्री संदीप उगेसर यांनी स्वतः गांधी चौक पोलीस स्टेशन येथे भेट दिली आणि कारवाईमध्ये जे कोणी इन्व्हॉल्व्ह असलेले अधिकारी अंमलदार होते त्यांचं इथे येऊन कौतुक केलेलं आहे